भरती संदर्भातील मैदानी परीक्षेचं डेट एकच असल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ आहे आणि याच विषयात बातचीत करण्यासाठी प्राध्यापक विठ्ठल कांगणे सर परभणीचे आपल्यासोबत आहेत. सर, एकाच दिवशी विद्यार्थ्यांवर अन्याय होतोय का या निर्णयामुळे?
सरकारनं, मायबाप सरकारनं जी भरती काढली त्याबद्दल विद्यार्थी आनंदित आहे. मात्र काय झालंय की 19 तारखेपासून जे ग्राउंड चालू होणार आहे, तर समजा आता एक खरात नावाचा मुलगा आहे, त्याचं एक ग्राउंड आहे म्हणजे SRPF आहे मुंबईला आणि जिल्हा पोलीस आहे त्याचं गोंदियाला. आता हे अंतर जर आपण पाहिलं, गुगलवर चेक केलं मॅपवर, तर 910 किलोमीटर आहे, म्हणजे अंदाजे त्याला 14 तास लागणार आहे. आणि ते ग्राउंड आहे एक 28 तारखेला आणि एक 29 तारखेला. तर मग त्यानं एरोप्लेननं जायचं का जेट विमानानं जायचं, त्याची व्यवस्था कोण करणार? आणि मायबाप सरकारनं काय सांगितलं, बाबा 5 फॉर्म तुम्हाला भरता येतील, 5 फॉर्मची तुम्हाला परीक्षा देता येईल, कारण 5 फॉर्मचे पैसे पण गव्हर्नमेंटनं घेतले. पण गव्हर्नमेंटचं काम काय की या पोराच्या 28 तारखेपासून 10-12 दिवस वाढून द्या आणि नंतर दुसरं ग्राउंड घ्या त्याला. किंवा एवढ्या पावसाळ्यात नेमकी गव्हर्नमेंटला काय गडबड काय नेमकी भरती घ्यायची, किंवा पावसाळा होता 1-2 महिने थांबा, भरती घ्या. विधानसभेत आम्ही तुमचा विचार करणारच आहोत.
म्हणजे वेगवेगळ्या तारखेवर घ्या असं तुम्हाला सुचवायचं सरकारला.
राईट आहे, कारण मुलाला टाइम भेटला पाहिजे. आज त्यानं ग्राउंड केलं, 1600 मीटर पळाला, 100 मीटर पळाला, गोळा फेकलाय, तर दुसऱ्या दिवशी तो स्टॅमिना त्याचा राहणार नाही. पावसाळ्यामध्ये एखाद्या ठिकाणी पाऊस पडलाय तर पाऊस पडल्याच्या नंतर त्यानं राहायचं कुठं, लॉज कुठं करायचा, त्याची व्यवस्था काय, रात्री त्याला 4 वाजता इन व्हायचंय कुठं, मुख्यालयामध्ये. तर मुख्यालयामध्ये सकाळी सकाळी 4 वाजता इन व्हायचे, म्हणजे त्याने त्या ठिकाणी येत असताना जर पाऊस चालू असेल तर उभं कुठं राहायचं, त्याची व्यवस्था काय, ऑटो भेटेल का त्याला, आणि त्या ठिकाणी जर तो हुकला तर गोरगरिबासाठी हीच एक नोकरीची संधी आहे. पण त्यासाठी सरकारनं थोडा वेळ द्यावा, 2-1 महिने थांबवलं तरी चालतंय, किंवा हा पावसाळ्याच्या नंतर, आपलं जे काही पावसाळा असेल त्या पावसाळ्यानंतर भरती घ्या.
पावसाळ्याच्या नंतर,
आणि सरकारचे आम्ही अभिनंदन याच्यामुळे करलो की सरकारनं आतापर्यंत भरत्या घेतल्या, त्याच्या अगोदर 18,000 पदाची भरती आहे, ही पण 17,147 काही पदाची भरती आहे, म्हणून सरकारवर आम्ही खुश आहोत. पण हे नेमकं बाबा पावसाळ्यात भरती का घ्यायची, मुलांच्या मनामध्ये संभ्रम आहेत, मुलं नाराज आहेत, त्याच्यानंतर आज ज्याचं ग्राउंड आहे उद्या लगेच ग्राउंड आहे तो पोरगा करू शकणार नाही, म्हणजे हातचा आलेला घास त्याचा निघणार, मायबापाचं स्वप्न आहे त्याच्याकडे काहीतरी पाहण्याचं, बदलण्याचं, त्यासाठी सरकारनं विचार करावा.
तुम्ही रस्त्यावरती आंदोलनाचा थेट इशारा दिला आहे, खरं तर समाज माध्यमांवर तुमची पोस्ट व्हायरल होते की रस्त्यावर उतरून आपल्याला आंदोलन करावं लागेल, नेमकं काय सुचवायचं आहे तुम्हाला?
सरकारला आम्हाला एकच विनंती आहे, एक तर पावसाळ्यानंतर भरती घ्या, म्हणजे 2-1 महिने थांबा, कारण सध्या वातावरण विस्कळीत आहे, त्याच्यानंतर गोरगरीब लेकरू असते, त्याला मायबाप थोडंफार काय होते पेरणीमध्ये सहकार्य भेटते, तर सरकारनं थोडी थोडी वेळ वाढवून दिला, किंवा जरी समजा तुम्हाला 19ला ग्राउंड घ्यायचे, तुम्हाला एवढी गडबडच असेल तर घ्या तुम्ही, पण द्यावा. त्यानंतर काय वयवाढीचा मुद्दा आहे, त्यानंतर SEBCच्या अनेक मुलांचे फॉर्म भरायचे राहिले, अशा अनेक समस्या काय करला, पण त्याला जर कोणी समजून घेतलं नाही तर तो 12वी बेसवर आहे, तो एवढा मॅच्युअर्ड नाही, आणि मग तो आत्महत्या करत असेल तर त्याने केलेली आत्महत्या याला पण जबाबदार सरकार असेल. आणि मग राज्य घटनेचा अधिकार असेल, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल तर आपल्याला सरकारच्या विरोधात रस्त्यावर यावं लागेल, त्याला पर्याय नाही. म्हणून सरकारनं आमची ही मागणी मान्य करावी, असेल तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, पर्याय नाही.
एक तर पावसाळ्यानंतर ही परीक्षा घेण्यात यावी आणि वयवाढीचा काय मुद्दा आहे सर?
तर वयवाढीचा काय होतं, ही जी भरती आहे गव्हर्नमेंटनं काय केलंय की ही भरती 2023 ची आहे, काय म्हणते 22-23 ची आहे. आणि गव्हर्नमेंटनं GR मध्ये असं केलं होतं की वयवाढ ही 31 डिसेंबर 2023 पर्यंत असेल. तर महाराष्ट्रातले गोरगरिबांची लेकरे जर थोडा शासनाने विचार केला की त्यांना वयवाढ दिली तर तेही पोरं काय होतील त्याच्यामध्ये फॉर्म भरू शकले असते, त्यांनाही भरती देता आली असती. पण शासनानं न्यायालयाने बी बहुतेक तो निर्णय फेटाळला आहे, पण शासनाने थोडाफार विचार केला तर तेही चांगला आहे. आणि कारण विद्यार्थी दुसरं काय मागणार आहे, त्यामुळे शासनाने त्यांचा विचार करावा. SEBC मध्ये ज्यांना सर्टिफिकेट भेटलं नाही, लोकसभेच्या निवडणुका चालू असल्यामुळं अनेक यंत्रणा त्याच्यामध्ये काय होत्या, गतिमान होत्या, यंत्रणा त्यामध्ये गुंतलेल्या होत्या आणि म्हणून अनेक लेकरांना SEBC certificate भेटलं नाही. महाराष्ट्रातल्या कित्येक पोरांचे 50-60 हजार पोरांचे म्हणजे एज्युकेशन ॲबिलिटी असताना देखील फॉर्म भरायचे राहिलेले आहे. त्याच्याबद्दल बाजू मांडायची कोण? आता विद्यार्थी काय करतो, सरकारचं दडपशाही धोरण असते, केसेस पडतील, मग कॅरेक्टर सर्टिफिकेट निघणार नाही, तो भीतो. पण तो भीत असेल तर त्याचा घरचा प्रश्न मिटवायचा कोणा, त्याची बाजू मांडणारा कोणतरी लागेल ना. आणि शिक्षणाचा अधिकार काय, शिक्षणाचा अर्थच तो आहे की तुम्हाला सत्य ते सत्य म्हणता आलं पाहिजे, असत्य ते असत्य म्हणता आलं पाहिजे. म्हणून सरकारशी आमचा कुठलाही वैर नाही. त्याच्यानंतर कोणी सरकार आलं आम्हाला काही स्वतः त्याच्यात इंटरेस्ट नाहीये. कोणी या फक्त आमचे जे काही राज्यघटना भाग क्रमांक 4 मध्ये मार्गदर्शक तत्व आहेत त्यांचे तुम्ही पालन करा, बेरोजगारी कमी करा, आमच्या हाताला काम द्या, आम्ही सदैव तुमचेच आहोत.
मग आता किती दिवसाचा अल्टिमेटम देत आहेत तुम्ही सरकारला रस्त्यावरती उतरण्यासाठी?
18 तारखेपर्यंत, कारण 19ला जर तुम्ही ग्राउंडच चालू केलं तर पोराला न्याय मागायला विषय येत नाही ना. म्हणून 18 तारखेपर्यंत मायबाप सरकारनं त्याच्यावर विचार करावा, लवकर अध्यादेश करावा. 2-1 महिने लांबले तरी चालतंय. आम्ही सरकारला विनंती करायलो, म्हणजे इथं आम्ही संविधानिक मार्गाने जे काय करावं ते करायलो, कारण राष्ट्राची संपत्ती आम्ही स्वतःची संपत्ती समजतो, तेवढं एज्युकेशन शिक्षण पात्रता आमच्या लेकरांमध्ये आणि आमच्यामध्ये आहे. म्हणून शासनाला आम्हाला विनंती आहे की 18 तारखेपर्यंत शासनानं आमचा विचार करावा. येणाऱ्या काळात आम्ही नक्कीच त्यांचा विचार करू.
किती विद्यार्थ्यांचं भविष्य याच्यावर अवलंबून आहे?
तर असे 2-3 लाख लेकरांचा असेल की ज्यांचं म्हणजे हे असं आलं असेल ग्राउंड. आता तसं पाहिलं तर म्हणजे मला प्रत्यक्ष मी जेव्हा टेलिग्रामवर पाठवलं तर मला जवळपास आतापर्यंत 50,000 पोरांना पाठवले. आता महाराष्ट्रातल्या ज्या लेकरांनी चॅनल पाहिलं तशी किती मुलं असतील, आता जवळपास 18 लाख लेकरांनी फॉर्म भरले होते. डबल फॉर्म 17 मेला रद्द करण्यात आल्यामुळे राहिले तर 13-14 लाख फॉर्म राहिलेले आहेत. मग 13-14 लाख मध्ये अशा कित्येक पोरं असतील काही त्याचा आकडा सांगता येणार नाही की ज्यांच्या वाट्याला हे अशा गोष्टी आल्या असतील. त्यामुळे सरकारनं थोडाफार विचार करावा, सर्व गोष्टी समस्या निराकरण करावं आणि 2-1 महिने थांबून भरती घेतली तरी चालेल. आणि जर 19ला घ्यायचीच असेल, आम्ही सरकारच्या विरोधात नाही, पण त्या पोरांचं जे ग्राउंड लगातार आले त्याच्यामध्ये थोडाफार वेळ एक्सटेंड करून द्यावा. 10-12 दिवसाचा वेळ भेटला तर नक्कीच पोराला याही ठिकाणचं ग्राउंड बरोबर करता येईल, त्याही ठिकाणचं ग्राउंड बरोबर करता येईल. म्हणजे एखादा लोकप्रतिनिधी या ठिकाणी उभा राहतो, त्या ठिकाणी उभा राहतो, इथं पडायचे चान्सेस असतात तर तिकडे उभा राहतो. तसं आमच्या पोराला दोनदा झालं काय बिघडायला, ही विनंती आमची.
तर 18 तारखेपर्यंत सरकारनं हा काढलेला निर्णय मागे घेण्यात यावा, कारण लाखो विद्यार्थ्यांचं भवितव्य याच्यावर अवलंबून आहे असं विधान या ठिकाणी प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांनी केलं आहे. तर 19 तारखेला जर रस्त्यावर उतरण्याचा थेट इशारा देखील त्यांनी आता या आंदोलन करण्यासाठी सरकारला इशारा दिला आहे. कॅमेरा पर्सन सय्यद खिजर सह नझीर खान, TV9 Marathi, Parbhani.